सर्वांना जय भीम. निळाई सामाजिक सांस्कृतिक परिवाराच्या वतीनं अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य व संस्कृती संवर्धन महामंडळाच्या वतीने नागपूर शहरामध्ये 16वे आंबेडकरी साहित्य संमेलन होत आहे. त्यानिमित्तानं ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला महामंडळाचे कोषाध्यक्ष अरविंद निकोसे उपस्थित आहेत. या पत्रकार परिषदेला संमेलनाचे सहसंयोजक सुरेश वंजारीजी, शालिक जिल्हेकरजी, जगदीश राऊत, प्राध्यापक NV Dhoke, प्राध्यापक आत्मारामजी ढोके आणि मी या संमेलनाचा मुख्य संयोजक प्राध्यापक प्रवीण कांबळे. अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलन हे नागपूर नगरीमध्ये होत आहे आणि आताच अखिल भारतीय विद्रोही साहित्य संमेलन महाराष्ट्रामध्ये झालं. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीला झालं. परंतु आम्ही जे संमेलन घेत आहोत ते संमेलन खऱ्या अर्थानं साहित्यिकांचं संमेलन आहे. या संपूर्ण संमेलनामध्ये महाराष्ट्रातील तर महाराष्ट्राच्या बाहेरील जे साहित्यिक आहेत ते साहित्यिक या संमेलनाला उपस्थित राहणार आहेत. या संमेलनाचे अध्यक्ष नांदेडचे आदरणीय डॉक्टर प्रकाश मोगले आहेत, ज्यांचं आंबेडकरी साहित्याच्या संदर्भानं अनेक पुस्तकं त्यांची आहेत. या संमेलनाच्या उद्घाटक म्हणून आदरणीय डॉक्टर ML परिहार यांना आम्ही बोलवलेलं आहे. हे ML परिहार राजस्थानचे आहेत, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जेवढं काही साहित्य आहे, जेवढं काही लिटरेचर आहे त्याचा अनुवाद त्यांनी हिंदीमध्ये केलेला आहे आणि जेवढे काही पुस्तक असतील त्या सर्वांचं संकलन, त्यांचे पुस्तकं कमीत कमी 50च्या वरती पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत आणि राजस्थानसारख्या भागामध्ये त्यांनी या पुस्तकाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार आणि प्रचार केलेला आहे. म्हणून आम्ही त्यांना या संमेलनाचा उद्घाटक म्हणून बोलवलेला आहे. तर या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आदरणीय डॉक्टर परमानंद बागडे आहेत, जे भंडाऱ्याचे आहेत आणि या संमेलनाला महाराष्ट्रातून छत्तीसगड, MP, Rajasthan इथनं सुद्धा साहित्यिक या संमेलनाला येणार आहेत. तर हे संमेलन खऱ्या अर्थानं राजकीय नाही. हे संमेलन घेत असताना आम्ही कोणत्याही राजकीय माणसाला बोलवलं नाही. आपण दिल्लीचं संमेलन पाहिलं तर तिथे साहित्यिक कमी आणि राजकीय लोक जास्त होते, पण आम्ही साहित्यिकांना बोलवलेलं आहे. आणि हे संमेलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजातील जे दानी लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आम्ही दान घेऊन हे संमेलन यशस्वी करणार आहोत. या संमेलनामध्ये कोणताही राजकीय माणूस आम्ही बोलवला नाही, कोणत्याही राजकीय माणसाला या संमेलनात आम्ही बोलवलं नाही. हे संमेलन स्वाभिमानी संमेलन व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि बाकी लोक जे संमेलन घेतात त्यांना आम्ही एक आदर्श घडवून देणार आहोत की साहित्यिकाच्या आणि समाजाच्या भरोशावरच एक चांगलं आदर्शवत संमेलन होऊ शकते, असा पायंडा घालण्याचा प्रयत्न आहे. आणि या संमेलनामध्ये नांदेड असो, नाशिक असो, औरंगाबाद असो, वर्धा असो, चंद्रपूर असो, या संपूर्ण जिल्ह्यातले साहित्यिक या संमेलनाला येणार आहे. हे संमेलन चॉक्स कॉलनीमध्ये सुगत बुद्धविहार आहे, त्या सुगत बुद्धविहाराच्या प्रांगणामध्ये तिथे एक सभागृह आता नवीन तयार झालेलं आहे. तर हे संमेलन चॉक्स कॉलनीला कामठी रोड येथे होणार आहे. 21 आणि 22 मार्चला हे संमेलन होणार आहे. 21, 22 आणि 23ला. 21ला संविधानाचं हे अमृत महोत्सवी वर्ष आहे, त्याला 75 वर्ष पूर्ण झालेली आहे. त्यानिमित्तानं आम्ही 21 तारखेला संमेलन स्थळापासून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत एक संविधान मार्च सुद्धा 21 तारखेला आयोजित केलेला आहे, जेणेकरून संविधानाची जी 75 वर्ष आहे तो उत्सव सुद्धा साजरा करता आला पाहिजे. हा सुद्धा आम्ही या संमेलनाच्या निमित्तानं प्रयत्न करणार आहोत. अनेक विविध समाजातील साहित्यिक आम्ही या संमेलनामध्ये बोलवलेले आहेत, म्हणजे एकाच समूहातली नाही, म्हणजे दीपाली टेकाम नावाच्या आदिवासी साहित्यिकांना आम्ही बोलवलं. असे अनेक नावं आहेत. मी मगाशी सांगितलं की ML परिहार जे आहेत ते चांभार कम्युनिटीमधून येतात, पण त्यांचं जे काम आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या साहित्याच्या संदर्भानं, तर अशी अनेक लोक दुसऱ्या समाजातून सुद्धा या संमेलनाला आम्ही आयोजित केलेली आहे. आमची एवढी विनंती आहे की हे संमेलन सन्मानाचं संमेलन आहे, स्वाभिमानाचं संमेलन आहे आणि कोणत्याही राजकीय पक्षाच्या माणसाला न बोलवता समाजाच्या पैशावर उभं केलेले हे संमेलन आहे. तरी आपण आमची जी ही बातमी आहे आपण आपल्या दैनिकात प्रसिद्ध करावी, आपल्या चॅनलमध्ये ही बातमी दाखवावी अशी मी आपणास विनंती करतो. आणि तुमचे काही जर प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
कोणते काही ठराव वगैरे पास करणार आहे काही चर्चा करून कोणते विषय महत्वाचे?
या संमेलनामध्ये आम्ही आता जे बौद्ध गयेला जे विहाराच्या संदर्भानं जे भिक्षूंचं आंदोलन सुरू आहे, तर त्या आंदोलनाला समर्थन देऊन आम्ही ते बौद्ध गयेचं मंदिर जे परंपरावादी लोकांच्या हातात ते सापडलेलं आहे, तर ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं असा ठराव आम्ही पारित करून तो ठराव सरकारला पाठवणार आहोत. न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे, त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या संदर्भानं जे काही सरकारने न्यू एज्युकेशन पॉलिसी लागू केली आणि 3.5 लाख लोकांनी ज्या काही सूचना केल्या होत्या की या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये बदल व्हावा, परंतु सरकारने 3.5 लाख लोकांच्या त्या सूचनांना केराच्या टोपलीत टाकलं, परंतु त्यांचा जो त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये काही बदल केला नाही. आमची दुसरी मागणी राहील की सरकारने त्या न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये नव्यानं आत्ताच लागू न करता 3.5 लाख लोकांच्या ज्या काही सूचना आल्या त्या सूचनावर विचार करून समाजाला पोषक अशी न्यू एज्युकेशन पॉलिसी निर्माण करावी असा सुद्धा ठराव आम्ही सरकारकडे पारित मांडणार आहोत. त्याच्यामध्ये अनेक ठराव असतील.
किती डेलिगेट्स येतील म्हणजे तुमचे लिटरेचर साहित्यिक वगैरे असे किती येतील बाहेरनं म्हणा, महाराष्ट्रातून असे म्हणून टोटल?
महाराष्ट्रातून या टोटल कार्यक्रमामध्ये आम्ही 150च्या जवळ साहित्यिक बोलावलेले आहेत, जे आपला विचार मांडतील, जे आपलं अभिव्यक्ती तिथे करतील आणि या संमेलनाला कमीत कमी 4,000 ते 5,000 लोक तिथे उपस्थित राहतील.
इथे
तेवढं ते त्यांचं अरेंजमेंट केलेलं आहे.
हो, मोठं पटांगण आहे तिथे आणि एक सभागृह सुद्धा आहे.
संविधानाचा अमृत महोत्सव म्हणून काय काय तुम्ही कार्यक्रम घेणार आहात ते सांगा.
याच्यामध्ये आम्ही 4 परिसंवाद घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये महिलांचा सुद्धा परिसंवाद आहे. एक संविधानाचा अमृत महोत्सव असल्यामुळे संविधानावरती सुद्धा एक परिसंवाद आम्ही आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये नाटक होणार, पथनाट्य होणार, एकपात्री प्रयोग होणार आणि आंबेडकरी जलसासुद्धा त्याच्यामध्ये होणार आहे. 2 कवी संमेलन आहे, एक गझल मुशायरा आहे. अशी ही मेजवानी परिवर्तनाची नागपूर शहराला आम्ही या संमेलनाच्या निमित्तानं देणार आहोत.
जी तुम्ही रॅली काढणार आहे म्हटलं, ते कोणत्या पुतळ्यापर्यंत जाणार आहे, पायी जाणार आहे म्हटलं, तो कोणता पुतळा?
हा, ती इंदोरा चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. तर चॉक्स कॉलनी ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत, इंदोरापर्यंत, तर ती पायी रॅली निघणार आहे.
किती लोकांची रॅली?
त्याच्यात 200-300 लोक राहतील, कारण त्या दिवशी काही कार्यक्रम नाही आमचा. संयोजन समितीच्या माध्यमातून ती रॅली आहे. मुख्य कार्यक्रम हा 22 आणि 23ला आहे.
आपण सर्व आलात. आपण या संमेलनाची वेळोवेळी रोजची जी बातमी आहे ते सुद्धा आपण कव्हर करावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि आपण इथं आलात, धन्यवाद देतो, आभार मानतो.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.